ओके, माझं नाव पल्लवी गुर्जर आणि Art Arena Creations Private Limited ह्या कंपनीची मी डिरेक्टर आहे आणि त्याचा हा पहिला पिक्चर आहे, Match Fixing the Nation at Stake. माझ्यासाठी हे पहिलं व्हेंचर आहे. ॲज अ इंडिव्हिज्युअल प्रोड्युसर म्हणून मी पहिल्यांदा फिल्म इंडस्ट्रीमध्ये येते. माझा आधीचं बॅकग्राऊंड म्हटलं तर गेले वीस वर्ष मी एंटरटेनमेंट फील्डमध्ये आहे. माझा पूर्ण संबंध थिएटरशी आहे. मी अनुपम खेर, हेमा मालिनी ह्यांचे सगळ्यांचे थिएट्रिकल परफॉर्मन्सेस मॅनेज करते, टेक्निकल फील्ड्स मॅनेज करते. नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये ट्रेनिंग घेऊन मी नंतर बाहेर पडले. नेहरू सेंटरमध्ये मी आठ वर्ष कार्यरत होते. त्याच्यानंतर फिरोज अब्बास खान यांची नाटकं म्हणजे फाईव्ह स्टार थिएटरमध्ये, म्हणजे असं साध्या थिएटरमधनं एकदम फाईव्ह स्टार थिएटरमध्ये गेले आणि Salesman Ramlal, Dinner with Friends, तुम्हारी अमृता, त्याच्यानंतर लिलिट दुबेंची बरीच काही प्रोडक्शन्स, असं करत जगभर फिरले. त्याच्यानंतर अनुपम खेरची प्रोडक्शन्स मॅनेज केली. हेमा मालिनींचे सगळे बॅलेजचं सगळं सायक्लोरामा व्हिज्युअल्स डिझाईन वगैरे करणं मी करते आणि गेले वीस वर्ष मी थिएटर आणि इव्हेंट फील्डमध्ये आहे. त्याच्यानंतर आत्ता जेव्हा मी माझी private limited company as a startup form केली, तेव्हा असं झालं की पहिल्यांदा आपल्या इकडच्या यंगस्टर्सना कामं मिळावी, यूथला कामं मिळावी आणि एंटरटेनमेंट फील्डमध्ये काय आहे की ते अजिबात ट्रेनिंग नाही आहे, तर त्यांना ट्रेनिंग देता यावं म्हणून खरं तर स्टार्टअप कंपनी फॉर्म करण्यात आली. पण हे प्रोजेक्ट आमच्याकडे आलं आणि म्हणून आम्ही ह्या फिल्ममध्ये काम चालू.